आणि एक राऊंड मारा धावून. ताबा घ्या ग्राउंडचा.
आपल्या घराला जाईल
एक राऊंड घ्या.
संकेला हसतो रे.
अर्धमध्ये गेलाय.
हा चल, ओके फाईट. अरे काय धाव अजून एक जाना.
आपल्याला
अरे लालू जाना अजून एक राऊंड.
ते कशा स्वरूपात द्यायचं म्हणजे टाळ्यांच्या स्वरूपात. आपण टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या तर खेळायला मजा येते, प्रोत्साहन मिळतं, सामन्याला रंगत चढत जाते.
समोर कोण नाही अजून आलं नाही समोर कोण. हा पोरगा कुठला आहे?
रनिंग टच अजिंक्य जागरेने घेतलाय, आपल्या संघासाठी पहिलाच गुण प्राप्त केलाय.
नमस्कार मित्रांनो, आमच्या बाजूच्या गावामध्ये आपेडेमध्ये कबड्डीचे सामने भरवलेले आहेत. तिथे शिरवली आणि शिरवली बचे दोन टीम टाकलेले आहेत.
खूपच सुंदर अशी
तरी पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि कुठून बघताय ते पण मला कमेंटमध्ये सांगा. शिमग्याच्या निमित्ताने आम्ही कोकणात आलेलो आहे.
1 पॉइंट शिरवली.
शिमग्याच्या निमित्ताने कोकणात असल्यामुळे आज रात्री कबड्डीचे सामने आहेत.
खूपच रोमांचक असा सामना इथे चालू आहे.
आम्ही चाललोय बघायला. शिरवली अ आणि शिरवली बच्या दोन टीम टाकलेली आहेत.
सुंदर अशी रेड कर्टेल संघाच्या खेळाडूने केले.
बघूया आता कोणती टीम सरस होते, शिरवली अ की शिरवली ब. कबड्डीचे सामने आता चालू झालेले आहेत.
2 पॉइंट कर्टेल. आदित्यने खूप सुंदर रेड करून आपल्या संघाला 2 गुण प्राप्त करून दिले. वा, सामन्याला सुरुवातीच्याच काळात खूप रंगत चढत चालले.
बोनस आहे,
1 पॉइंट कर्टेल.
जोडी घे जोडी.
सुरुवातीच्याच काळात सामन्याला खूप रंगत चढत चालले. सामना खूप रोमांचक होत चाललाय. अटीतटीचा हा सामना दिसतोय. पंचक्रोशीतील दोन्ही संघ हे खूप नावाजलेले आहेत. 1 पॉइंट कर्टेल अजिंक्यने.
म्हणे खाली ध्यान ठेवायचं पाया बियांवर. मग
पंचक्रोशीतील नावाजलेले असे हे दोन संघ कर्टेल व केदार पद्मावती शिरवली.
हो, एवढा घुसून थोडा चालतो.
खूप सुंदर अशी
बॅट आपल्या गाडीत नाही, हात पण लावू शकत हे तुम्हाला चांगलं माहित आहे.
टच केला याला.
मला धावायची काही गरज नाही.
1 पॉइंट कर्टेल.
गाडीत ना कोण घेऊन जाऊ शकत नाही.
कर्टेल चा संघ
नाही तर मला नाक्यात जायचं.
असा खेळतोय जसा काय त्यांना सामना लवकरात लवकरच संपवायचा आहे, पण सामन्यात कधी काही होऊ शकतं.
तुला मला त्या भावाला तिकडे गेला सोडायला,
मग काय इथं काय भांडणं घेऊन जा.
तिथपर्यंत गेलो मी.
नको हात देव, हात नको देव, ट्राय मार, पकड, हात नको देव.
ठोकतोस
भांडणं किती झाली?
तू काढलीच नाही, मला चांगलं माहित आहे. असेल तिथे नाही.
घेऊन गेला नाही ते ना.
बाहेर जाणी बोला.
भेटत का नाही?
काय रे यार.
2 पॉइंट कर्टेल. सुंदर अशी अजिंक्यची ही रेड.
जाऊन.
10, 9,
मागे मागे घे.
अरे काय.
गेम शांत खेळ.
हे गेम काय शांत पाहिजे. तुम्ही स्टार्टिंगच गेम तापून खेळा.
उगाच आपल्या अंगाचे साला जवळताय हो.
ढकलशील पाडशील विडशील. बस तू झाली.
6, 9, 8, 7, 6,
हम्म.
बंटी राहिला दुसऱ्या मॅचला खेळायला. मी येले चालेल उद्या भाऊ भाऊला घेऊन खेळायला आता.
काय बंटी, भरू आपण परत री एंट्री हाय.
आहे.
मग गावातच काय.
एंट्री आहे.
हो मग.
एंट्री
री एंट्री आहे.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3,
सुनिया. सुनिया जा. हा.
घेऊन ये, घेऊन ये.
फुल लीड आहे.
अरे.
आवक तो गेला मारून, सुनिया बाहेर आला आणि तो अजून खेळतोय.
9, 8,
दोन मारून गेला.
2 पॉइंट 13.
दोन मारून गेला, सुनियाला बाहेर बाडबाडत.
बंटी मध्ये जीव राहिला सांग मला सांग बाहेर.
अरे तुम्ही होतो सगळं काय चांगलंच खेळणार आहो. मग असं काय थोडाच, मग तुम्ही चांगलंच खेळणार आहो, असं काय नाही मग.
सुंदर अशी.